मित्रमंडळ आयोजित अ, भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलं आहे आणि हे काय एक क्षणदृश्य. रक्तदान शिबिर या ठिकाणी जोरात सुरू आहे. प्रचंड रक्तदात्यांचा प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळत आहे. जवळपास पन्नास बॅगांच्या वर आत्तापर्यंत आम्ही आमचं टार्गेट अचीव केलं. हे बघा तुम्ही या ठिकाणी, हे आमचे कार्यकर्ते बाबुराव. या ठिकाणी प्रत्येक ब्लड ब्लड देणाऱ्या रक्तदात्यास एक हेल्मेट आणि बॅग अशी चॉईस करण्यात आली. या ठिकाणी बऱ्याच मुलांची, तरुणांची नोंदणी सुरू आहे. खूप छान अशा प्रकारे आयोजन झालं आहे. खूप चांगला असा रिस्पॉन्स मिळतो सर्वांचा. आयोजकांचे मनापूर्वक आभार आणि अभिनंदन.
चला, ठीक आहे, चांगली गोष्ट. चला, ठीक आहे, काय टेन्शन नाही. वेळ तुमचा वाचला होता. ठीक आहे. आणि एक.